नमस्कार, Veg Varieties मध्ये आपल्या सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत कोकण स्पेशल आणि एस्पेशली हिवाळ्यात होणारी भाजी. चला तर मग बघूया अतिशय चविष्ट आणि पौष्टिक अशी चवळीच्या पाल्याची भाजी कशी करायची ते. इथे मी चवळीचा पाला निवडून स्वच्छ धुवून घेतलेला आहे.
साधी सर्व घटकांनी युक्त अशी पौष्टिक साध्यात साधी चवळीच्या पाल्याची भाजी आज आपण करून बघणार आहोत. त्यासाठी हा चवळीचा पाला छान कोवळा असा बघून बारीक चिरून घ्यायचा, थोडासा कांदा घ्यायचा चिरून, आणखीन मिरची लसूण अशी बारीक करून घ्यायची. कमी साहित्यात साधी सोपी अत्यंत पौष्टिक अशी भाजी आज आपण करतोय. त्यासाठी गॅसवर भांड गरम करून त्यामध्ये हे दोन चमचे तेल घातलेलं आहे. तेल तापलं की मोहरी घालायची. मोहरी छान तडतडू द्यायची. मोहरी आपली छान तडतडली आहे, त्यामध्येच किंचितसं जिरं घालायचं. लसूण आणि मिरची बारीक केलेली आहे ती घालून घ्यायची. मिरची छान परतून घेतले. आता यामध्ये एक चमचा हिंग घालायचा. काही जण म्हणतात आलं लसणीचा आणि कांद्याचा वास आहे तर हिंग परत कशाला, पण हिंग हा आपल्या पचनासाठी उपयुक्त असतो आणि म्हणून तो घालायचा. आता यामध्ये आपण कांदा घालून घेतलाय, तोही छान परतून घेतलाय. तर यावर एक चमचा हळद घालूया. बघा आपला कांदा छान परतला गेलाय, मऊ पडलाय. आता यावर चिरलेला आपला भाजीचा पाला घालूया. पाला घातलेला आहे, असंच आपण वर झाकण ठेवायचं आणि मग तो पाला ढवळायचा. दोन मिनिटं झाले. हे बघा पाला आपला पूर्ण मगाशी पूर्ण भरलेला होता, आता कसा खाली बसला. आता हा मस्त कांद्यात मिक्स करून घेऊया. आता आपण मिक्स करून घेतलंय. आता परत वाफ काढूया. बघा छान भाजी अशी ओली झालेली आहे, मस्त वाफली आहे.
आता शिजायला मदत होण्यासाठी आपण आधी मीठ घालून घेऊया भाजीला, म्हणजे मिठाच्या पाण्याबरोबर ती अधिक शिजेल. मीठ मिक्स करून घेऊया. परत वाफ काढूया झाकण ठेवून. हे बघा, छान भाजी आपली शिजली आता. पण कोणाला अजूनही मऊ पाहिजे असेल किंवा तुम्ही पाला थोडा चरचरीत असेल तर अशा वेळेला थोडासा पाण्याचा हपका आपण याच्यावर मारू शकतो असा, आणि मग परत वाफ काढायची. हे बघा, छान भाजी आता शिजली आहे. आता शिजल्यावर यामध्ये थोडीशी साखर आपण घालायची. तर ऑप्शनल आहे, ज्याला नको आवडत नसेल त्यांनी घालू नये, घेतली नाही तरी चालेल. ते दोन चमचे साखर घातली. आता या भाजीवर झाकण ठेवायचं नाही, म्हणजे छान अशी सुकी सुकी आपली भाजी होईल. त्याचं पाणी जे काय थोडंसं आहे ते आटून जाईल. तिथपर्यंत आपण हे बघा, आपण आता ह्या भाजीला आणखीन लज्जत भाजीची वाढवण्यासाठी सुकी मिरचीची फोडणी किंवा सांडगी मिरची तळून भाजीला लावायची, म्हणजे आणि स्वाद येतो. तेल जास्त नाही घालायचं, थोडंसंच घालायचं. इथे मी पळी गरम करून घेतले आणि अगदी एकच चमचा तेल घातलंय. पण किंचितशी मोहरी घातली, ती छान फुलाला द्यायची. यामध्ये या सुक्या मिरच्या बारीक करून घातल्या, त्यात तळून घ्यायच्या. सुक्या मिरच्या छान तळल्या गेल्या, किंचितसा हिंग घालायचा आणि या भाजीवर द्यायची. वरून आवडत असेल तर थोडंसं ओलं खोबरं घालायचं. आपली साधी सोपी पण पूर्णपणे जीवनसत्वांनी युक्त अशी चवळीच्या पाल्याची भाजी खाण्यासाठी तयार आहे. ही आपण पोळीसोबत, फुलक्यासोबत किंवा भाकरीसोबतही खाऊ शकतो.
तर अशी ही नेहमीपेक्षा वेगळ्या पाल्याची भाजी म्हणजे चवळीच्या पाल्याची भाजी तुम्ही देखील नक्की ट्राय करून बघा आणि रेसिपी कशी वाटली हे कमेंटद्वारे जरूर कळवा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपी सोबत. धन्यवाद.